यावर्षी ना आपण पाचही दिवस पाच वेगवेगळे फेटे आपण केलेले आहेत. आज कारण भजन आहे संध्याकाळी आणि महाआरती आहे, त्याच्यामुळे ते म्हणाले आपण वारकरी लुक करूया.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. गणेशोत्सव आहे आणि याचमुळे सगळीचकडे आपल्याला आनंदी वातावरण दिसतंय आणि या निमित्ताने मी रुपालीच्या घरी आली आहे. रुपाली, कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
मी खूप छान आहे, पण बाप्पा आल्यावर एक वेगळी एनर्जी घेऊन आलेत. सो तुझ्या बाबतीत हे कसं घडतंय?
अरे खूप धमाल. ganpati bappa Mangalmurti, उंदीर मामा की जय.
morya, morya, जय.
खूप मजा, खरंच खूप धमाल. खूप ना वाजत गाजत बाप्पा घरी आला, छान बसलाय व्यवस्थित असं त्याच्या स्वतःच्या हक्काच्या घरात बसलेला आहे. आता उद्या तो चाललाय, पण त्याला निरोप देताना तसंच वाजत गाजत देणार आहोत. आज सत्यनारायणाची पूजा सुद्धा आहे. सो घरातलं एकदम वातावरण खूप असं छान स्पिरिच्युअल झालेलं आहे आणि खूप छान वाटतंय.
खरं तर बाप्पा यावर्षी तुझ्यासाठी खूप गोष्टी घेऊन आलाय. खरं तर नवीन मालिका येते आणि मला असं वाटतं जेव्हा अ, गणेशोत्सवाची चाहूल लागलेली तेव्हाच कुठे त्या मालिकेचा देखील श्री गणेशा झालाय.
हो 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 म्हणजे तुला सांगते, त्याचा पहिला प्रोमो गुरुपौर्णिमेच्या दिवशी झाला, म्हणजे आला, ऑन एअर झाला. दुसरा प्रोमोसुद्धा असाच काहीतरी योग होता तेव्हा आला आणि आता पंधरा सप्टेंबरला ती फायनली ऑन एअर येते. पण बऱ्याच गोष्टी ना अशा गुरुवारच्या वेळेला झाल्या, गुरुपौर्णिमा म्हण किंवा स्वामींचं प्रकट दिन म्हण किंवा अशा पद्धतीने. सो मला असं वाटतं की हे सगळे ना खूप गुड ब्लेसिंग्ज आहेत, गुड विशेस आहेत त्यांच्याकडनं, ह्या एनर्जीकडनं की ओके तथास्तु, लढो आप, हम है.
पण जेव्हा पण रुपाली घरी असते ना तेव्हा काही ना काही बनवत असते आणि आज खरं तर तिने बाप्पासाठी खास प्रसाद बनवला जो खूप छान झालाय. सो काय सांगशील की सकाळपासूनची एक धावपळ होती ना?
हो, सत्यनारायण नारायणाची पूजा आहे, सो सत्यनारायणाचा महाप्रसाद तो केला सकाळी. सो तुला थोडा उशीर झाला, पण मी तिने खाल्लाय त्याच्यामुळे ती म्हणते हे. सो ते आता ते केलं आणि आता आई पुरणपोळ्यांचं तिने घाट घातलेला आहे, सो आईची पुरणपोळ्याची तयारी चालू आहे.
दरवर्षी तुझ्या घरी आल्यावर ना की एक वेगळंच बाप्पासाठी तू काहीतरी करत असते, हे नेहमीच आम्हाला दिसत असतं. यावर्षी काय खासियत बाप्पासाठी वेगळं केलं?
यावर्षी ना आपण पाचही दिवस पाच वेगवेगळे फेटे आपण केलेले आहेत.
खूपच सुंदर फेटे केलेत त्यांनी. सागरदादा म्हणून आहेत, त्यांनी हे इतके सुंदर आज त्यांनी आज कारण भजन आहे संध्याकाळी आणि महाआरती आहे, त्याच्यामुळे ते म्हणाले आपण वारकरी लुक करूया. त्याच्यामुळे त्यांनीही लुक डिसाईड केला आहे. म्हणजे आपण जसं रेड कार्पेटचा लुक डिसाईड करतो ना, तसं त्यांनी बाप्पाचा लुक डिसाईड केला की आपण आज ताई वारकरी लुक ठेवूया बाप्पाचा. म्हटलं ओके. त्यामुळे त्यांनी टाळ वगैरे असं सगळं एक कसं छान डिटेलिंग केलेलं आहे. सो खूपच भारी आहे. म्हणजे त्यांनी माझा गुढीपाडव्याच्या वेळेला फेटा बांधला होता. मग ते म्हणाले की मी गणपतीला तुमच्याकडे असतो का? म्हटलं हो. तर मग फेटा कसा असतो? मी म्हटलं मला आवडेल जर तुम्ही पाच दिवस वेगवेगळे फेटे बांधले तर. ते म्हणाले ठीक आहे ना, मी करतो. मग ते रोज सकाळी, आज पण ते सात वाजता आले होते, कारण आठला पूजा बाबा करतात आणि आज सकाळी सहा वाजता गुरुजी येणार होते. त्याच्यामुळे मग सात वाजता येऊन त्यांनी ते फेटा आणि हे सगळं डिटेलिंग केलं. मला इतकं भारी वाटलं. आणि मुळा म्हणजे खास गोष्ट सांगायची झाली तर हे मी पहिल्यांदा एक्सपिरियन्स केला, आईने, बाबांनी, संकेतने सुद्धा. आज सत्यनारायणाची पूजा होत असताना कथा जेव्हा सांगायला गुरुजी बसले तेव्हा प्रत्येक अध्यायानंतर ते तुतारी वाजवत होते. ते म्हणत म्हणाले की आमच्या गावी अशी पद्धत आहे की एक अध्याय झाल्यानंतर तुतारी वाजवायची. सो आज म्हणजे एक वेगळा माहोल होता सकाळी. म्हणजे सकाळी सहा वाजता ना एक असं काय घरात काय घडतंय, शंख, त्याच्यानंतर तुतारी आणि मग ते सत्यनारायणाची कथा आणि मग आरती, या सगळ्या गोष्टींनी एक वेगळी एनर्जी घरात तयार झाली. त्यामुळे खूपच छान वाटलं.
हो, पण डेकोरेशन करतो ना तेव्हाच एक एनर्जी यायला लागते. या डेकोरेशनमध्ये रुपालीने किती मदत केली दादाला, पप्पांना वगैरे सगळ्यांना.
नाही नाही, मी खरंच काहीच मदत केलेली नाही. हे हे डेकोरेशन पप्पांनी केलेलं आहे. हे मखर जर म्हणत असशील तर हे वेल्वेट ब्लूमकडनं आलेलं आहे. गेली तीन वर्ष मी त्यांच्याकडनं मखर घेते आहे. माहीत नाही, एक लकी चार्म म्हणूयात किंवा काय असं काहीतरी आहे. आणि माझं माझं ना ते मन अडकलं तिथे, कारण प पहिल्या वर्षी बाप्पा जेव्हा विरारला आला होता तेव्हा त्यांनी मला पिंक आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशनचं पाठवलं होतं. दुसऱ्या वर्षाला जेव्हा बाप्पा आला तेव्हा तो पूर्ण ग्रे टोनमध्ये होता. एवढेच मोठे कान होते त्याचे, कदाचित I think याच्यापेक्षा मोठे होते वाटतं. आणि त्यांनी ना असं गोल्डन असे अशा पानांचं डेकोरेशन दिलं होतं. आणि तेव्हा मी बाप्पाला म्हटलं होतं, मला विचारलं की काय मागशील बाप्पाकडे, तर बाप्पाला तेव्हा म्हटलं होतं की जे आता पुढच्या वर्षी जेव्हा येशील तेव्हा स्वतःच्या हक्काच्या घरी ये. सो ते मोठे कान आणि तेच मी आता यावर्षी कंटिन्यू ठेवण्याचा प्रयत्न केला की त्याच वेल्वेट ब्लूमकडनंच मकर आणि बाप्पाचे मोठे कान, कारण यावर्षी सुद्धा मी त्याला काहीतरी सांगितलंय. सो ते जरा मनात असं राहिलंय की okay, this is something lucky lucky thing for me, so असू देत. <laughs> I am dating myself.
हे मी म्हटलेलं आहे. ऑफकोर्स गुड न्यूज देणार आहे, पण ती माझ्या बाबतीतली नाही आहे. एक आहे, पण मी ती योग्य वेळ आल्यानंतर नक्कीच सांगेन.
येस, नक्कीच. यावेळेस बाप्पाकडे काय मागितलंयस?
बाप्पाला सगळंच माहिती आहे. बाप्पाला काय करायचंय तेही त्याला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्याकडे असं काही पर्टिक्युलर असं काही सांगितलं नाहीये. पण हां, म्हणजे त्याला माहिती आहे माझ्या मनात काय चाललंय आणि काय गोष्टी घडाव्यात, कशा घडाव्यात आणि कशा पद्धतीने त्या जाव्यात पुढे, हे त्याला माहिती आहे. आणि बाप्पा आणि स्वामी समोरासमोर बसलेत, त्याच्यामुळे दोघांचं संभाषण होतंय. त्यामुळे ते दोघेही म्हणतात ओके ठीक आहे, बघतो आम्ही, आम्ही दोघे इथे आहोत, तुम्ही इथे मध्ये राहा.
नक्कीच यावेळेसही बाप्पा सगळं ऐकतील, स्वामी देखील सगळं ऐकतील आणि तुझ्या इच्छा पूर्ण होतील. पण रुपालीकडे आल्यावर ना एक प्रश्न विचारला नाही ना तसं कसं तरी वाटतं, कारण रुपालीचं साड्यांवरचं प्रेम कमाल आहे. रुपाली, आजच्या लुकचं क्रेडिट काय आणि काय खासियत आहे लुकची?
काय नाही अगं, सकाळी जी हाताला लागली ती साडी नेसलेली आहे. आता थोड्या वेळानंतर चेंज करेन परत दुसरी. बाकी ही ज्वेलरी जी आहे ती जिजाकडनं आलेली आहे. बाकी असं काही असं वेगळं नाही केलेलं, फक्त पारंपरिक एक, एक असं लुक ठेवण्याचा प्रयत्न केला की बाबा आज आपल्याकडे पूजा आहे, भजन आहे, सो नथ आणि प्रॉपर छान असं रेडी व्हावं.
वा, खूप छान आणि thank you so much. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्हाला बोलवलं, so thank you.
तुम्ही एवढ्या हक्काने येता, मला सांगता की अरे गणपती आहे आम्ही येतोय, तर मला छान वाटतं की तुम्ही एवढ- आपलं घर समजून येता. So you all are always welcome.
Yes, so thank you so much आणि ganpati bappa Mangalmurti Morya, जय.
Morya, Mangalmurti Morya, उंदीर मामा की श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.